आता बातमी आहे झी चोवीस तासच्या विशेष मोहिमेची. Chandrapur आतील एका शाळेतील विद्यार्थ्यांना कुणीच वाली नाहीये का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय, कारण या विद्यार्थ्यांना उघड्यावर शिक्षण घेण्याची वेळ आलेली आहे. Chandrapur च्या सावली तालुक्यातील सोनपूर गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा आहे, मात्र या शाळेला शासकीय अनास्थेचा फटका बसलाय. दोन महिन्यांपूर्वी वादळी वारा आणि पाऊस झालेला होता आणि यामध्ये या शाळेचं छप्पर उडून गेलं. त्यानंतर शाळेच्या दुरुस्तीसाठी Chandrapur जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाला पत्र सुद्धा पाठवण्यात आलं, मात्र तरी सुद्धा त्यांनी शाळेची दुरुस्ती केली नाही. आता तर शाळा सुद्धा सुरू झालेल्या आहेत, मग शाळेची दुरुस्ती करणार कधी असा प्रश्न आता विचारला जातोय. अद्यापही शाळेची दुरुस्ती झालेली नाही आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना उघड्यावरच शिक्षण घ्यावं लागतंय. तर या संदर्भात अधिक माहिती दिलेली आहे आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूयात.
Chandrapur जिल्ह्यातील सोनापूर शाळेचं छत उडून दोन महिने उलटलेत, मात्र अजूनही यावरती कोणतीही कारवाई किंवा दुरावस्था जी शाळेची झालेली आहे यावरती याकडे दुर्लक्ष केलं जात आहे का असा सवाल उपस्थित केला जातोय. गेल्या दोन महिन्यांपासून मुलं अशाच प्रकारे अशाच परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. आता ही बाब उघडीस आलेली आहे आणि Chandrapur जिल्ह्याचे आमदार आपल्यासोबत जोरगेवार सर आहेत.
प्रशासन आणि लोकप्रतिनिधी या या गोष्टीकडे लक्ष दिलंच पाहिजे. या मतदारसंघाचे माननीय माजी मंत्री आणि विरोधी पक्षनेते विजयभाऊ वडेट्टीवार याचं प्रतिनिधित्व करतात आणि आता जे सी ओ आले आहेत त्यांना सुद्धा माझी विनंती एवढीच असेल की हे जे दोन दोन महिने, एखाद दोन चार दिवस आठ दिवस आपण समजू शकतो, पण दोन महिने एखाद्या शाळेवरचं छत उडत आहे, त्याच्या बातम्या येत आहे, लोक त्याच्या तक्रारी करताय आणि लोकप्रतिनिधी शासन आणि प्रशासन लक्ष देत नाही, हे मात्र गंभीर बाब आहे. एकीकडे म- वडेट्टीवारांना केवळ विरोधी पक्षनेता व्हायची घाई झाली आहे आणि ती घाई होत असताना ते वाटता येईल तशा तडजोडी करत आहे. आपल्या मतदारसंघाचे विषय सोडून दुसऱ्या मतदारसंघाच्या विषयावर पोट तिडकीनं सभागृहामध्ये आणि इतरत्र बोलत आहे, तो आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या शाळेचं छत उडलेलं आहे आणि दोन महिने झालं आहे, अक्षम्य दुर्लक्षपणा आहे. मी आत्ताच कालच मी शनिवारला मी सीओशी बोललेलो या विषयावर. सीओनी सांगितलं की याच आठवड्यामध्ये त्याचं दुरुस्तीचं काम केलं जाईल. मी जबाबदारी घेतो आणि त्यांना सीओंना सांगून हे लवकरात लवकर करायला लावतो.
नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पेडमकरसह सीमा आढे, झी चोवीस तास, मुंबई.